गणपती बाप्पा मोरया. तर सकाळचे सव्वा पाच झालेले आहेत आणि आता आम्ही निघालोय आमचा परतीचा प्रवास, रिटर्न टू मुंबई. आणि बघा सकाळी किती काळोख आहे बाहेर, उजाडलंय, थोडं थोडं उजाडलंय, काळोखच आहे, उजाडलं नाही म्हणता येणार, थोडंसं आकाश दिसतंय फक्त. आता थो थोडं पुढे गेल्यानंतर कळेल, पण काळोखच आहे इथे आता रस्त्याला. आणि पाऊस रात्रभर होता, दोन तीन तास तरी पाऊस होता, त्याच्यानंतर थांबला. आता उजाडलेला आहे, साडेपाच झाले सकाळचे आणि साडेपाच पंधरा मिनिटामध्ये असं आता उजाडलेला दिसतंय. आणि आम्ही आता चिपळूणला अर्धा तासामध्ये पोहोचू, अर्धा पाऊण तासामध्ये चिपळूण सिटीमध्ये, बाजारपेठेत. आणि रोडला गाड्या काय आता आहेत नाही आहेत, पण आता मुंबईवरून निघणाऱ्या ट्रॅव्हल्स आहेत तर ते मध्ये रस्त्यामध्ये भेटतील, कशेडी वगैरे चिपळूणच्या पुढे भेटतील ना. आता सुरुवात होईल एक एक ट्रॅव्हल्स भेटायची. बाकीच्या कुठल्या गाड्या नाही आहेत आता हायवेला. एम I D C area आहे, त्यामुळे आता इथे आता बसेस पण आहेत, म्हणजे जिथे कामाला जाणारी लोक आहेत त्यांना घेण्यासाठी बसेस पण आता लागोपाठ मागे आहेत. ही बघा इथे पुढे वगैरे चालले. केमिकल कंपनी आहे त्याच्यामुळे वास सुद्धा भरपूर आहे केमिकलचा. आणि इथे बहुतेकांना केमिकल कंपनी आहे, कंपन्या भरपूर आहेत इथे, त्याच्यामुळे रोजगार पण बहुतेकांना चांगलासा मिळतो इथे. हे पहा, तासाभरामध्ये चिपळूणला पोहोचलोय. चिपळूण चिपळूण आता हायवे आता जॉईन करणार आम्ही. हा मधला रस्ता आहे.
एवढे छान रोड असे वाटतच नाही की हे कोकणातले रोड आहेत, एवढे छान रोड झालेले आहेत आता. आणि खूप मजा येते बाय रोड जायला पण. आता ट्रॅव्हलची सुरुवात झालेली आहे यायची आणि आता आम्ही खेडला पोहोचणार पंधरा मिनिटात. पावणे सात झालेले आहेत, पंधरा मिनिटामध्ये खेडला पोहोचू मी आता सातपर्यंत. खालती घरं आहेत आणि शेती सुद्धा होते खालती, ते दिसत नाहीत लांब लांब घरी बघा इथे. ही आहे वाशिष्ठी नदी. आता पुढे ना बोगदा येईल, त्यामुळे बोगद्यामुळे ना पंधरा मिनिटामध्ये आता आम्ही कशेडी घाट कंप्लीट करणार. आणि धुकं बघा, धुकं किती आहे, पाऊस पडल्यामुळे मस्तपैकी धुकं पडलेलं आहे. ते पुढे बोगदा आहे. इथे पंधरा मिनिटं पण नाही लागली, पाच मिनिटं फक्त लागली. पाच मिनिटं मी टायमिंग पण लावलेला फक्त, आणि पाच मिनिटामध्ये बोगदा क्रॉस केला.
गाडी एकही नव्हती आतमध्ये ना. हा पाटचा रस्ता आहे तो जॉईन झाला टनल क्रॉस केल्यामुळे डायरेक्ट घाटाला आम्ही आता जॉईन झालो. पूर्ण पावसाळ्यामध्ये पूर्ण ओसंडून वाहते, भरून जाते पूर्ण सावित्री नदी. म्हणून तिथे खेकडे पकडायला जातात, कळलं, खाजनामध्ये. तर जस्ट आता महाड गेलेला आहे आणि आता माणगाव येईल. आम्ही इथे भाजलेले काजू खातोय. त्या डब्यातून स्नॅक्स नेले, त्या पण डब्यामध्ये भाजलेले काजू आहेत. चहा घेत होता थोडासा थांबून एक साईडला, काय आलं नाहीये, चहा घेतोय थोडा. चहा गरमच आहे. वाफ वाफ
ठीक आहे, चाबी.
हायवेला थांबलोय. चहा पिऊन झालेला आहे आता आमचा. मस्तपैकी थोडा वेळ पाच मिनिटं ब्रेक घेतला. माणगाव आलेला आहे आणि आता हा रोड माणगावचाच फक्त रोड व्यवस्थित चांगला करण्याचा बाकी आहे. बाकी मागचा मागचा पॅच पण व्यवस्थित एकदम रोड आहे आणि पुढील सुद्धा रोड चांगलाच आहे. फक्त हाच रोड आहे तो जुना आता आहे, त्याला दुरुस्तीचं लवकरात लवकर काम घेतलं पाहिजे. हा झाला की मग एकदम सुसाट जॉईंट होईल ना रोड पूर्ण.
नऊ वाजलेत सकाळचे आणि आता आम्ही वाकणला पोचलोय. वाकणला सुद्धा रोड व्यवस्थित आहे इथला. आता थोडं पुढे गेल्यानंतर थोडं ब्रे- नाश्त्याचं वगैरे बघतो. चहा पण आहे, पण थोडाफार नाश्ता करून घेतो. जेवढा सकाळचा एकदम अं, गारवा होता ना सकाळचा, तेवढाच अं, हे आता नऊचं ऊन आहे. चटक चटके लागतातच आहेत असं ऊन आहे. अकरापर्यंत पोहोचण्याचे चान्सेस आहेत ना. पुढे आता ट्रॅफिक वरती आहे, बघू आता. ते काय नाही वाटत. पेन पनवेल आले तर तेच. इथे स्वरने मागवलंय मिसळ पाव. स्वर छान आहे हां. आणि इथे मेन मेंदूवडा मागवला आहे यांनी. ठीक आहे ना? आणि मी टोस्ट, कोणता चीज टोस्ट सँडविच मागवलं आहे मी. सँडविच बघ कसं आहे. आम्ही आता पनवेलला पोचलो. पनवेल आलं की मुंबई आली. पनवेल, बेलापूर, ठाणे, मुंबई. चला, आम्ही पोचलो आहोत डोंबिवलीला. Just bye bye.